20 जून 1916 रोजी भिंगार नगरपालिका रद्द करून अहमदनगर छावणी परिषद करण्यात आली होती. 1947 साली भारत स्वतंत्र झाल्यानंतर देखील छावणी परिषदांचे रूपांतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये झाले नाही. ब्रिटिशकालीन नियम व अटी या छावणी परिषदांमध्ये लागू असल्याने येथील स्थानिक नागरिकांना अनेक वर्षांपासून या जाचक अटी आणि शर्तीत राहावे लागत असल्याने काही वर्षांपासून छावणी परिषद रद्द करून महानगरपालिकेत समाविष्ट करण्याची मागणी नागरिक करत आहेत. काल राज्य शासनाने राज्यातील छावणी परिषदांचे लगतच्या महानगरपालिका तसेच काही परिषदांचे नगरपालिकेत रूपांतर करण्याचा निर्णय घेतला. या शासन निर्णयानंतर भिंगार शहरवासियांनी समाधान व्यक्त केलाय. यावेळी भिंगार शहरवासियांनी भाजपच्या वतीने राज्य शासनाच्या निर्णयाचा फटाके फोडून तसेच नागरिकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला.
20 जून 1916ला भिंगार नगरपालिका रद्द करून जी अहमदनगर छावणी परिषदेमध्ये विलीन करण्यात आली होती. तत्कालीन पटकीसारखे जे आजार, आज जो करोनाचा आजार, त्या काळात 100 वर्षापूर्वी पटकीचा आजार आला होता. त्या कारणास्तव भिंगार म्युन्सिपाल्टी रद्द करून अहमदनगर छावणी परिषदेत विलीन केली होती. 2008 साली मी निवडून आल्यानंतर माहितीच्या अधिकारात याची माहिती घेतली छावणी परिषदेकडून. तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नर, जे बॉम्बे गव्हर्नमेंट होतं, तर ब्रिटिश गव्हर्नरच्या आदेशाची प्रत सुद्धा माझ्याकडे आहे. 20 जून 1916ला भिंगार म्युन्सिपाल्टी रद्द करून अहमदनगर छावणी परिषद वर्ग केली ती पुन्हा स्थापना करावं याच्यासाठी 2009-10ला आम्ही सर्व गावकऱ्यांची एकत्रित बैठक घेऊन एक कमिटी स्थापन केली होती, भिंगार म्युन्सिपाल्टी पुनर्स्थापना. आणि त्या समितीच्या प्रयत्नाला काल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथराव शिंदे आणि सर्वच कॅबिनेटनी याला जी मंजुरी दिली, तर भिंगारच्या दृष्टिकोनातून काल एक नव्याने आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, ते सुद्धा 109 वर्षांनी. आणि त्यासाठी माननीय स्वर्गीय खासदार दिलीप गांधी, तत्कालीन आमदार स्वर्गीय अनिल भैया राठोड आणि आता जे प्रेझेंटमध्ये माननीय संग्राम भैया जगताप व सुजय दादा विखे यांनी जे पाठपुरावा केला, याच्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांच्या यशाला फलप्राप्ती झाली आणि सर्वच भिंगारवासियांना या जाचक कायद्यातून जे सुटकारा मिळाली, त्यासाठी माननीय मी राज्य सरकारचे माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथराव शिंदे या सर्वांचे भिंगारवासियाच्या वतीने आभार मानतो. आणि लवकरात लवकर हे पुढील निर्णय होईल, याची स्थापना निश्चित लवकरच होईल आणि भिंगारवासियांचे जे विकासाचे आणि अडचणीचे दरवाजे सगळे मोकळे होतील, त्याबद्दल मी आभारी आहे.
मी विठ्ठल लोखंडे, ज्येष्ठ नागरिक संघ भिंगारचा उपाध्यक्ष. आज हा आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आज जो निर्णय जाहीर केलेला आहे त्याचा आम्ही आनंद मानण्यासाठी इथं आम्ही सगळे बीजेपीचे कार्यकर्ते एकत्र झालेलो आहोत. आणि या संदर्भात जो हा निर्णय झाला हा एवढा चांगला आहे की आमच्या ज्या नागरी समस्या आहेत भिंगारवासियांच्या, त्याची सोडवणूक वेळची वेळ आमचे नगरसेवक करतील. आणि बऱ्याच वेळा मिलिटरीवर अवलंबून राहावं लागतं. मिलिटरीचं कायदे कानून त्याप्रमाणे पाण्याच्या संदर्भात विचार करायचा झाला तर आम्हाला वेगळी पाणी योजना होईल. अशा संदर्भात आमचे जे कार्यकर्ते आहेत, थोडक्यात आमचे वसंतजी राठोड यांच्या अशा कार्यकर्त्यातून प्रयत्न होऊन आमच्या नागरिक समस्येची सोडवणूक होईल अशी मला आशा वाटते. आणि पुढचा भविष्यकाळ अगदी उज्ज्वल आहे भिंगारवासियांचा.
आज भिंगारवासियांच्या दृष्टीने अत्यंत ऐतिहासिक असा दिवस आहे. अगदी म्हणजे भाग्योदय झालं म्हटलं तरी कमी ठरेल. गेल्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून भारताला स्वातंत्र्य मिळालं 75 वर्षापूर्वी, परंतु भिंगारला मात्र आज स्वातंत्र्य मिळालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण गेली 75 वर्ष ब्रिटिशकालीन कायद्या कचाट्यात भिंगारकर सापडले होते आणि त्यातून ते त्यांचं जे जीवन होतं ते रोजचं जीवन मुश्किल झालं होतं यांच्या वेगवेगळ्या कायद्यांमुळे. आज आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या अथक प्रयत्नाने आज भिंगार शहराला कॅन्टोन्मेंटमधून मुक्त करून नगरपालिकेचा दर्जा देण्याचा त्यांनी जो काल तत्वतः मंजुरी दिली आहे त्याबद्दल सर्वात अगोदर मी सगळ्यांचे आभार मानतो आणि खूप धन्यवाद देतो. भिंगारकरांना भेडसावत असलेल्या वेगवेगळ्या अडचणी असतील किंवा राज्य सरकारच्या काही योजना असतील, त्या ज्या योजना आम्ही इथे राबू नाही शकायचो, कारण की प्रत्येक वेळी कॅन्टोन्मेंटच्या नियमाची आम्हाला अडचण असायची. त्यातूनच भिंगारकर फार म्हणजे वैतागले होते. आज या सगळ्या ह्याच्यातून मान्य देवेंद्रजींनी हा सगळ्यात मोठा ऐतिहासिक निर्णय कालच्या मीटिंगमध्ये घेतला आणि असा एक ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो.